भाजीपाला नाही. म्हणून सद्गुरू असं म्हणतात, एकमेकांनी एकमेकांना आनंद देणं हीच आहे देवाची भक्ती, हीच आहे खरी पूजा आणि हाच आहे खरा धर्म. मग आजपासून एकमेकांना आनंद देणार, स्वतःबद्दल चांगलं बोलणार. सगळ्या म्हाताऱ्यांना विचारलं, आता आमचं काय राहिलं? काय म्हणतात, आता आमचं काय राहिलं? अरे तुमचं भरपूर राहिलंय. काय राहिलं असं म्हणू? आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा ना, पण तिकडे जाईपर्यंत राम नाम भिनलं तर पाहिजे. जोपर्यंत राम नाम भिनत नाही तोपर्यंत जायची परमिशनच नाही. लक्षात आलं का? आपण इतकं नामस्मरण करत नाही, जायची घाई करू. माझं सगळ्या बायकांना सांगणं आहे, सगळ्यांना सांगणं आहे, संसार सुखाचा झाल्याशिवाय म्हणा मरणार नाही. लक्षात आलं? संसार सुखाचा झाल्याशिवाय मरायचं नाही. तुम्ही किती पण वयस्कर असा, हा संसार सुखाचा झालेला आपल्या उघड्या डोळ्यांनी आपल्याला बघायचा. मग सोपा का कठीण आहे? होई नाही नाही. अहो सोपं आहे म्हणतात, सगळं सोपं आहे. सद्गुरूंनी रिटायर्ड होईपर्यंत नोकरी केली, तेविसाव्या वर्षापासून प्रवचन करतायत, कीर्तन करतायत, अनेक ग्रंथ लिहिले, रात्रीचं नामस्मरण करा. लक्षात आलं? कितीतरी लोकांच्या गाठीभेटी घ्यायचे, एवढे कार्यक्रम करायचे, एवढे आमचे सद्गुरू एवढे काम करून सद्गुरू म्हणायचे मी नव्वद वर्षाचा तरुण आहे. काय म्हणायचे? मग आपण आपल्याला म्हातारं म्हणायचं? सगळ्या म्हाताऱ्या बायकांना आपण स्वतःला म्हातारं म्हणायचं. मग आपण तारे आहोत. कोण आहे? महातारा. तारा कोणाला म्हणतात माहितीये का? तारा कोणाला म्हणतात? जो जास्त ऊर्जा आपल्यातून प्रक्षेपित करतो त्याला तारा म्हणतात. कळलं? त्याप्रमाणे आजपासून आपल्याला आपल्यातून जे जे चांगलं आहे ते आपल्याला प्रक्षेपित करायचंय, प्रक्षेपण करायचंय. कळलं का? मग कशाचं प्रक्षेपण करणार? म्हणूया, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं
म्हणायचं म्हणायचं. भलं कर, कल्याण कर.
बघा, या प्रार्थनेचं इतकं महत्व आहे की आपण देवाचं नामस्मरण करतो पण बरं नाही बरं नाही बरं नाही म्हणतो. म्हणायचं आजपासून म्हणायचं, काय म्हणायचं? सर्वांना आरोग्य दे. काय म्हणायचं? अगदी गुडघा दुखतो ना तरी गुडघ्याकडे म्हणायचं सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. कळलं? कंबर दुखती, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य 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 तुमच्या अंतर्मनात गेलं पाहिजे. कळलं का? दुखतंय दुखतंय गेलं तर नाही पाहिजे. दुखतंय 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 आजपासून पार, आजपासून काय? आरोग्य आरोग्य आरोग्य. कोणाला? मला, दुसऱ्यांना, सर्वांना. कोणाला? फक्त मला, दुसऱ्या असं नाही. मी आणि तू वेगळा, आपण सगळे. लक्षात आलं का? म्हणून सर्वांना चांगली बुद्धी दे, सुखात आनंदात. पाऊस नाही पाऊस नाही पीक नाही म्हणू नका. मग काय म्हणा? तुम छान पीक कशी आहेत, मस्तीत आनंदात. कळलं का? असं म्हणा. पाणी नाही पाणी नाही म्हणू नका. तर काय म्हणा? सर्वांना ऐश्वर ठेव. ऐश्वर सगळं आलेलं आहे. सद्गुरू एवढे ग्रेट आहेत की त्यांनी प्रत्येक ग्रंथ मोजून मापून व्यवस्थित केलेला आहे. कळलं? मग सर्वांना ऐश्वर, ऐश्वर म्हणजे सगळं. तुमच्या घरादाराचं ऐश्वर, ऐश्वर ही संकल्पना, त्याच्यामध्ये सगळं आलेलं आहे. सर्वांना ऐश्वर्यात. पिकाकडे बघून म्हणा, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला. बरोबर आहे ना? असं आपण नुसतंच म्हणतो, पण त्यांच्याशी बोलतो का तसं? नाही. अहो तुम्ही बोला, काय बोला? विश्व प्राप्त. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, खूप महत्वाचं आहे. परत सुखरूप आलं पाहिजे की नाही? आपली मुलं कुठे कुठे जातात त्यांचं रक्षण झालं पाहिजे. आणि साधनेच्या अंगाने मायेपासून आपलं रक्षण झालं पाहिजे. म्हणून सद्गुरू म्हणतात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. लक्षात आलं? आणि तुझे गोड नाम मुखात अखंड. का असं म्हटलंय? मुखात अखंड राहू दे का म्हणावं? कोण घेतो? कुत्रा, मांजर, चिमणी, कावळा, कोणी घेऊ शकत नाही. माणूस हा एकच प्राणी आहे जो देवाचं नाव घेऊ. मग तुझं गोड नाम मुखात अखंड राहू दे म्हणजे याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्याच्या पुढे काय? का रे न घ्यावा जन्म, प्रेम लुटावे नाव, सुखे गर्भवास करी वाचे उच्चारावा हरी. म्हणजे आम्ही परत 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 जन्माला येणार कोणाच्या? माणसाच्या. कशासाठी? देवा तुझं नाव घेण्यासाठी. म्हणून सगळ्यात शेवटी म्हटलंय तुझं गोड नाम मुखात अखंड राहू दे, म्हणजे तुम्ही पुढचा जन्म माणसाचा फिक्स करता. त्याच्यात खूप महान आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात, हाताने काम म्हणा, मुखाने प्रार्थना, हृदयात प्रेम, हा जीवनात आराम मिळवण्याचा राजमार्ग आहे. म्हणून हा जो ग्रंथ आहे संकल्प सिद्धीचे गुपित विश्व प्रार्थना, प्रार्थनेच्या मागचं शस्त्र मी ना तुम्हाला आणलेलं आहे. फक्त तीसच रुपयाचा ग्रंथ आहे, पण खूप मौल्यवान ग्रंथ आहे. दुसरा, तुमचं भाग्य तुमच्या विचारात. विचार बदला, नशीब बदले. पाऊस नाही पाऊस नाही म्हणू उद्याचा दिवस फक्त म्हणा, परवा आम्ही गेलो ना मुंबईला की मग येऊ दे पाऊस. आलं लक्षात? म्हणजे पाऊस नाही म्हणायचं नाही, सर्वांना ऐश्वर्यात ठेव म्हणायचं. विचार चांगले करा, आमचं चांगलं चाललंय म्हणा. मुलं कशी आहेत, सुना कशा आहेत, एकदम मस्त. कळलं? जावई कसं आहे, शेजारी कसे आहेत म्हणणार ना आजपासून का? जसे विचार तसा जीवनाला. जे चांगले नसतील ते हळूहळू चांगले व्हायला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवन विद्येचे. आज आम्ही शाळेत गेलो होतो, त्यामुळे शाळेतली मुलं आलेली आहेत की अभ्यास कसा करायचा, अभ्यास करताना मन प्रसन्न कसं ठेवायचं, अभ्यासाच्या पद्धती कोणत्या, कळलं का? पालकांना पण याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. नामाचं गंगाधिक, देवाचं नाव का घ्यायचं? मी पहिल्यांदा थोडंसं नामाबद्दल बोलले, नंतर थोडं जीवन विद्येवर विचार आहे. नामस्मरणाचं महत्व, अमृत मंथन, याच्यात एकवीस प्रकरण आहेत. किती? आपण गणपतीला किती मोदकांचा नैवेद्य ठेवतो? त्याप्रमाणे सद्गुरू म्हणतात यातली जी एकवीस प्रकरण आहेत ही जर तुम्ही वाचली, याच्यात पहिलं प्रकरण आहे शंकर म्हणतो तथास्तु. तुम्हाला पार्वतीची एक गोष्ट सांगते आणि थांबते. पार्वती शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करते, पहिल्यांदा उपवास करते, पण शंकर प्रसन्न होत. मग एका पायावर उभी राहून नदीच्या काठी एका पायावर उभी राहते, तरी शंकर प्रसन्न होत. मग ती नदीच्या काठावर उभी होते असते ना, त्यावेळेला एक डुक्कर त्या नदीच्या गाळात रुतत असतो. कोण? डुक्कर. कुठे रुतत असतो? नदीच्या गाळात. बघा, तिने साधे उपवास केले, शंकर प्रसन्न झाला नाही. निर्जळी उपवास केले, शंकर प्रसन्न झाला नाही. एका पायावर उभी राहिली, शंकर प्रसन्न झाला नाही. पण डुक्कर जेव्हा चिखलात जात होता त्यावेळेला ती म्हणाली, अरे शंकरा, या डुकराला वाचव, माझं पुण्य खर्ची टाक, पण या डुकराला वाचव. शंकर प्रसन्न झाला. काय झालं? शंकर प्रसन्न झाला. कधी प्रसन्न झाला? जेव्हा तिने डुकराचा विचार केला त्यावेळेला शंकर प्रसन्न झाला. म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्याचा विचार करता तेव्हा देव प्रसन्न. मग शंकर म्हणतो तथास्तु, म्हणजे तसाच.
काय? तसाच तू, जसा तुझा विचार तसा तू, जसा तुझा उच्चार तसा तू, जशी तुझी इच्छा तसा तू, जसा तुझा आचार तसा. याच्यात वेगवेगळे एकवीस प्रकरण आहेत, त्याचा जरूर अभ्यास केला पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, कळलं का? वंदन कर यमराजा, मृत्यूबद्दल पण प्रकरण आहे. आपण घाबरतो ना, पण मृत्यूला घाबरायचं नाही. वेगवेगळी एकवीस प्रकरण आहेत. साधनेच्या अंगाने पण प्रकरण आहेत. परमेश्वर आहे का? परमेश्वर आहे हो का नाही? कशावरून? हवा आहे, हवा आहे, आहे. पण नाक दाबलं आणि तोंड दाबलं, जर कोण नाही म्हटलं तर त्याला हवेचा साक्षात्कार होईल ना? जो म्हणेल हवा नाही, त्याचं नाक दाबलं आणि तोंड दाबलं तर त्याला हवेचा साक्षात्कार होईल ना? त्याप्रमाणे सद्गुरू म्हणतात मन धरलं तर देवाचा साक्षात्कार होईल. हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये सच्चिदानंद जे आपलं स्वरूप आहे त्या स्वरूपाविषयीची अठ्ठावीस प्रवचन सद्गुरूंनी याच्यात दिलेली आहेत. कळलं का? आपण कसे आहोत? सच्चिदानंद स्वरूप. तर अठ्ठावीस प्रवचन याच्यात सद्गुरूंचे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आपण पाचशेच्या साड्या घेतो, हजारच्या साड्या घेतो, घेतो की नाही? इकडे पण खूप चालतं ना साड्या देणं घेणं, आमच्या नाशिकला खूप चालतं. कोण बाई आली की दिली साडी, सारखं साड्या साड्या साड्या, म्हणून ते साड्यांची दुकानं चालतात. कळलं का? तर आपण खूप खर्च करतो. मी तुम्हाला सांगते ग्रंथ घ्या, कारण संत काय करतात? ग्रंथ लिहितात. ग्रंथांमध्ये काय असतं? ज्ञान. गुरु देते ज्ञान, म्हणजे संत ज्ञान देतात. सद्गुरूंनी हे ज्ञान दिलेलं आहे. हे ज्ञान तुम्ही जरूर वाचा, विकत घ्या. तुमच्याकडे मोबाईल असेल तर युट्यूबवर जाऊन जीवन विद्या मिशन असं जरी टाकलं तरी तुम्हाला प्रवचन ऐकता येतील. सद्गुरू वामनराव पै असं जरी तुम्ही टाईप केलं तरी तुम्हाला सद्गुरूंची प्रवचन ऐकता येतील. तर तुम्ही ही प्रवचन ऐका आणि तुमचं जीवन सुखाचं करा. आलं लक्षात? बोलताना जर चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने माफ करा. जे पटलं असेल, आवडलं असेल ते बरोबर घेऊन जा. आजपासून टेन्शन घ्यायचं, काळजी करायची, काम करायचं आणि विश्व प्रार्थना म्हणायची आणि आपला संसार सुखाचा करायचा. हे सगळं करणारे कोण आहे? हे सगळं कोण करणार? कोण करणार? बायका म्हणत नाही काय? हे सगळं कोण करणार? कामावर प्रेम कोण करणार? सगळं करणारे तुम्हीच आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर मंदिरात येऊन आपण ग्रामस्थांनी जी उपस्थिती दिली त्याबद्दल मी तुमची अत्यंत ऋणी आहे. उद्या पण आम्ही तर आपण जरूर उद्या आम्ही नाही बरं का तुमच्याकडे, उद्या आम्ही तुमच्याकडे, पण ग्रंथरूपाने आम्ही तुमच्याकडे जाऊ. तर हे ग्रंथ तुम्ही जरूर घ्या. हा, तर मी चुकलं असेल तर मला उदार अंतःकरणाने माफ करा. ते पटलं असेल, आवडलं असेल ते बरोबर घेऊन जा. विश्व प्रार्थना म्हणा.